शेतकरी बांधवांनो नमस्कार. कांदा उत्पादक शेतकरी आणि त्याचप्रमाणे कांदा निर्यात करणारे व्यापारी यांच्यासाठी अत्यंत आनंदाची अपडेट आहे. शेतकरी बांधवांनो, आपण मोठ्या प्रमाणावरती कांदा हा बांगलादेशला निर्यात करत असतो. मात्र दहा महिन्यांपासून बांगलादेशने भारतीय कांद्याच्या आयातीस परवानगी नाकारली होती आणि त्याचा परिणाम असा झाला की बऱ्याच कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आणि त्याचप्रमाणे व्यापाऱ्यांनी आपला कांदा चाळीतच साठवून ठेवला आहे. आता मात्र आनंदाची अपडेट अशी आहे की बांगलादेशात कांद्याचा साठा कमी झालेला आहे व तेथील कांद्याच्या वाढत्या किमती नियंत्रणात आणण्यासाठी त्यांनी भारतातून मर्यादित प्रमाणात कांदा पुन्हा आयात करण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. यामुळे मग भारतातील आणि विशेषतः नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. शेतकरी बांधवांनो, दररोज पंधराशे मेट्रिक टन कांदा बांगलादेशला रवाना होणार आहे. सात डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून प्रत्येक दिवशी तीस टन इतका कांदा आयात करण्याचे परवाने हे दिले जाणार आहेत. मित्रांनो, बांगलादेशाने ही परवानगी दिल्याने आपल्याकडील साठवणूक केलेल्या उन्हाळी कांद्याला व नवीन लाल कांद्याला चांगला भाव हा मिळणार आहे, अशा प्रकारची आशा आहे मित्रांनो. मग मित्रांनो, ही जर इन्फॉर्मेशन तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त आपल्या कांदा उत्पादक शेतकरी बांधवांपर्यंत या व्हिडिओला नक्कीच शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.